Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
आनंद वार्ता, मतदानाचा टक्का वाढणार, मतदान केंद्रावर रांगा, कौल कोणाच्या बाजूने?
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
सोलापूर माढा या मतदारसंघासह राज्यातील अकरा मतदारसंघात सकाळी सात वाजल्यापासून मतदान प्रक्रिया सुरू झाली आहे. वाढते ऊन आणि सोलापुरातील घटती मतदानाची टक्केवारी याचा विचार करून यंदा सकाळपासूनच मतदारांनी उन्हाच्या अगोदर मतदान करण्यासाठी गर्दी केली आहे. सोलापूर मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत अवघे अठ्ठावन्न टक्के तर माढा मतदारसंघात त्रेसष्ट टक्के इतके मतदान झाले होते. यावर्षी मतदानाची टक्केवारी वाढेल हे नक्की. त्यामुळे जनता जनार्दनाचा कौल कोणाच्या बाजूने याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या आमदार pranitishinde, भाजपचे उमेदवार राम सातपुते या प्रमुख उमेदवारांसह एकवीस जणांचे तर माढा लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे धैर्यशील मोहिते पाटील आणि भाजपचे खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्यासह बत्तीस उमेदवारांचे भवितव्य आज सायंकाळी सहा वाजता ईव्हीएम मशीनमध्ये बंद होणार आहे. तब्बल अठरा ते वीस हजार निवडणूक कर्मचारी आणि पंधरा हजाराच्या वर पोलीस बंदोबस्त या दोन्ही मतदारसंघात तैनात करण्यात आला आहे. हे विशेष. काँग्रेसच्या सोलापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार आमदार pranitishinde यांनी तसेच काँग्रेसचे नेते sushilkumarshinde आणि पत्नी उज्ज्वला शिंदे यांनी विजापूर रोडवरील जागृती विद्या मंदिरात सकाळी केले मतदान. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पुन्हा Maharashtra दौऱ्यावर, अहमदनगर आणि बीडमध्ये घेणार जाहीर सभा. उजनी धरणातील सध्याची पाणी पातळी मायनस चव्वेचाळीस टक्के. दहा मे पासून भीमा नदीतून सोलापूरसह इतर गावांना पिण्यासाठी साडेपाच टीएमसी पाणी सोडले जाणार आणि त्यानंतर उजनीची पाणी पातळी पोहोचणार मायनस साठ टक्के इतक्या निचांकी पातळीवर. माढा लोकसभा मतदारसंघात आहेत दोन हजार तीस तर सोलापूर लोकसभा मतदारसंघात आहेत एकोणीसशे अडुसष्ट मतदान केंद्रे. यातील सातशे मतदान केंद्रे आहेत सोलापूर महापालिकेच्या हद्दीत. सोलापूर लोकसभा मतदारसंघात पस्तीस वर्षात मतदानाची टक्केवारी कधीही पोहोचली नाही पासष्ट टक्क्यांवर. आज होणाऱ्या मतदानाच्या टक्केवारीकडे सगळ्यांच्या नजरा.
तुम्हाला हवं ते सारं काही, तुमच्या अपेक्षापेक्षा खूप काही देणारं श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोडवर सर्वाधिक सुविधा देणारा प्रीमियम ओपन प्लॉट प्रकल्प, महानगरपालिका हद्दीत अंतिम मंजूर एन ए लेआउटसह श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर. साईट चव्हाण फर्निचर समोर, Tuljapur road, Solapur. Developer by Pearl Group, marketing by Ability Construction. संपर्क ऐंशी त्र्याण्णव नऊशे नऊशे.
मतदान करतानाचा फोटो किंवा व्हिडिओ काढण्यावर बंदी, याचे उल्लंघन करणाऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल होणार. सोलापूर पोलीस आयुक्त एम राजकुमार तसेच जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती.
तो क्रिटिकलचा नंबर जे आहे ना, ते शेअर करण्यावर पाबंदी आहे, ॲक्च्युली मनाई आहे.
नागरिकांना निर्भय वातावरणात मतदान करता यावे यासाठी सोलापूर शहरात पाच किंवा पाच पेक्षा अधिक व्यक्तींना एकत्र फिरण्यावर पोलीस आयुक्तांनी घातले निर्बंध. सोलापूर, माढा यासह बारामती, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सातारा, कोल्हापूर, हातकणंगले, उस्मानाबाद आणि लातूर या अकरा मतदारसंघात सुरू झाले सुरळीत पद्धतीने मतदान. देशभरात आज त्र्याण्णव जागांसाठी होत आहे मतदान. तेराशे बावन्न उमेदवार रिंगणात. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, भाजपचे शिवराज सिंह चव्हाण, दिग्विजय सिंह, ज्योतिरादित्य सिंधिया, सुप्रिया सुळे, उदयनराजे भोसले, नारायण राणे हे दिग्गज उमेदवार निवडणुकीच्या मैदानात. आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी आदींनी बजावला मतदानाचा हक्क. मतदानाचा टक्का वाढावा यासाठी कामगार आयुक्तांनी सोलापुरातील दुकाने आणि आस्थापना यांनी कामगारांना सुट्टी देण्याबाबत काढले आदेश. त्यामुळे बहुतांश दुकाने, हॉटेल्स बंद राहणार. सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघातील मतदानाची मतमोजणी चार जून रोजी रामवाडी शासकीय गोदामामध्ये होणार. सोलापूर विभागाकडील चारशे त्रेचाळीस लालपरींना काल आणि आज मिळाली निवडणूक ड्युटी. सोलापूर मतदारसंघासाठी दोनशे सत्तावीस, माढा मतदारसंघासाठी एकशे एकोणऐंशी आणि धाराशिवसाठी सत्तेचाळीस एस टी बसेस तैनात. चला मतदान करूया, लोकशाही रुजवूया. चव्हाण उद्योग समूहाकडून रस्त्यावर उभारून मतदान जनजागृती अभियान.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बेब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, सोलापूर. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.
झारखंडमधील ग्रामविकास मंत्री आलमगिरी आलम यांच्या स्वीय सचिवाच्या नोकराच्या निवासस्थानी ईडीला सापडले तब्बल चौतीस कोटींची रोकड. वाढत्या तापमानामुळे राज्याची विजेची मागणी पोहोचली अठ्ठावीस हजार सातशे सत्त्याण्णव मेगावॅटवर. संजय राऊत म्हणाले, मला सुनेत्रा पवारांची दया येते. अजितदादांनी एका गृहिणीला बळीचा बकरा बनवलंय. बारामतीत पैशांचा पाऊस, मध्यरात्र उलटूनही जिल्हा मध्यवर्ती बँकेचे कामकाज सुरू. रोहित पवारांचा अजितदादा मित्रमंडळावर आरोप. विजय वडेट्टीवारांविरुद्ध आंदोलन करणं भोवलं, शिवसेना सचिव किरण पावसकरांसह अकरा पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, सोलापूर.
साहेबांचा राजीनामा, सुप्रियाताईंना अध्यक्षपद, भाजपशी युती, सर्व काही संमतीने ठरलं, अजितदादा गटाचे आमदार सुनील शेळके यांचा आरोप. झारखंडमध्ये काँग्रेस नेत्याकडे सापडलं पैशाचं घबाड. पंतप्रधान मोदी म्हणाले, ज्यांच्याकडे नोटांचं बंडल सापडतं ते काँग्रेसशी संबंधित का असतात? फडणवीसांना पक्षातील रुसवे फुगवे काढण्यातच वेळ घालवावा लागतो, सुषमा अंधारेंचा खोचक टोला. हार्दिक पांड्या, पियुष चावलाचा भेदक मारा, सूर्यकुमार यादवचे शतक, मुंबईचा हैदराबादवर सात विकेट्सने विजय.
ईडी नंतर आता दिल्लीचे नायब राज्यपाल सीएम केजरीवालांविरोधात सरसावले, एनआयए चौकशीची शिफारस.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, सोलापूर पुणे महामार्गावर, कोंडी, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.